कॅमेराच्या मागचा माणूस शक्यतो अंधारात असतो, पण इथे अद्वैतने मला उजेडात आणलं. मकरंद देशपांडे असले की खजाना असतो तो. खरं सांगतो की एक तर किस्स्यांपेक्षा ज्ञान म्हणेन, खूप वाचन, जे मैं कुछ रख के नहीं सब कुछ उधार देता है. उत्तम कोकण आणि थोड्या खाऱ्या पाण्याचं कोकण असं दोन्ही बघण्यासाठी छबी आमची फिल्म बघायला नक्कीच लागतं. कारण ऑक्टोबरची सुरुवात आहे, त्यामुळे मंथ एंड असलं की तो आठवडा जाईल, मग ऑक्टोबर पण आम्हाला मिळेल, नोव्हेंबर पण मिळावा, नक्कीच मिळेल असं वाटतं. सप्टेंबर हा खूप जवळचा लागवी महिना आहे, कारण खूप जणांचा वाढदिवस असतो, त्यामुळे देवसाहेबांचा वाढदिवस असतो, आपलंच कौतुक करावं माझंही असतं, <laughs> खूप जणांचा असतो, मित्रमंडळी खूप आहेत. आणि गॉड नोज सप्टेंबर हा एक खूप ब्लूमिंग असा महिना मला वाटतो, कारण तिथून थंडीची सुरुवात होते थोडीशी, आणि अशा या गुलाबी थंडीमध्ये आमचा हा छबी नक्कीच बघायला विसरू नका. वेगळी फिल्म, खरंच वेगळी फिल्म केलेली आहे अद्वैतने. असा हा प्रयत्न पहिल्या फिल्मला खूप कमी मंडळी करतात, कमी डिरेक्टर्स करतात. वेगळी कॉन्सेप्ट घेऊन आलेला आहे आणि बेसिकली फोटोग्राफर्सची गोष्ट आहे, मेन तिथून सुरुवात होते. त्यामुळे फिल्मची एक तर लोकेशन अप्रतिम आहे आणि खूप सुंदर, शॉट व्हेरी नाईस. कोकण हे ऍक्च्युअली रोमॅन्टिक आहेच, पण म्हणतात ना की खारी खारी हवा आणि कधी कुठून कोण येईल याची गॅरंटी नाहीये. चकवे खूप बसतात आयुष्यामध्ये, तर हे सगळे सगळ्याच उत्तम सुंदर कॉम्बिनेशन या फिल्म मधनं अद्वैतने खूप छान पद्धतीने पोर्ट्रे केलेलं आहे. तर उत्तम कोकण आणि थोड्या खाऱ्या पाण्याचं कोकण असं दोन्ही बघण्यासाठी छबी आमची फिल्म बघायला नक्कीच लागते. एक फिल्म मेकर म्हणून मी म्हणेन, या तिघांचं कॉम्बिनेशन हा फिल्म मेकर असतो, जो लिहितो आणि तो जो डिरेक्ट करतो, ज्याला टेक्निकल चांगलं नॉलेज आहे, कारण हे टेक्निक आहे, फिल्म मेकिंग हे टेक्निक आहे, पण हे फक्त टेक्निक नाही की हा गिअर फिरला की हे मशीन चालेल किंवा what ever it is. ते त्याला क्रिएटिव्ह पण एक जो ढाचा म्हणतो आपण, जी फ्रेम म्हणतो, ती फ्रेम खूप स्ट्रॉंग लागते. तो एक रायटर चांगली फ्रेम एक करू शकतो, एक डिरेक्टर त्याला व्हिज्युअली खूप छान, कारण तो लिहिताना त्याला ते व्हिज्युअल दिसलेलं असतं. असं मला प्रत्येक रायटर डिरेक्टर, माझे खूप मित्र आहेत जे रायटर डिरेक्टर आहेत, तर त्यांच्या त्या डोक्यात फ्रेम्स इतक्या फिक्स बसलेल्या असतात, राईट फ्रॉम the music. असं मला वाटतं की इथे हे म्युझिक जाणार आहे, की आम्हाला कित्येक वेळा असं सांगतात, मरे जरा म्युझिक जाणार आहे, सॅम्पल ऐकून दाखवतात, म्हणून अरे वा, फार छान मजा येते. तर असं परिपूर्ण जो असतो डिरेक्टर, त्याच्याकडे हे तीन गुण महत्वाचे आहेत असं मला वाटतं. आणि ऑफकोर्स बाकी रस त्याला यायलाच हवे, म्हणजे नसेल तर मग चांगला सपोर्ट मिळू शकतो, स्पेशली संगीताकडे, संगीत म्हणता येईल. पण I think so every director he has a good ear also, चांगला कान पण आहे आपल्याचं.
फ्रेमचा विषय निघाला सर आणि या चित्रपटामध्ये तुम्ही फोटोग्राफर म्हणून दिसताय, सो हा फोटोग्राफर नेमका कसा असणार आहे?
अप्रतिम आहे. म्हणजे कॅमेराच्या मागचा माणूस शक्यतो अंधारात असतो, पण इथे अद्वैतने मला उजेडात आणलं. तर छान आहे. माझं मला बघताना बरं वाटलं की बरा दिसतो मी. खरं सांगायचं तर खूप वर्षांपासून आमची ओळख आहे आणि चांगली मैत्री असण्यासाठी दररोज फोन करण्याची गरज नसते. तेव्हा मी सेटवर भेटले की अरे कसं आहे सर, कसं आहे सर, मग छान गप्पा होतात. किंवा आम्ही जो तीन चार फिल्म्स करणं झालं एकत्र, पण मराठी आम्ही एकत्र पहिल्यांदा केलं केली फिल्म आता. तर देशपांडे असले की, मकरंद देशपांडे असले की खजाना असतो तो. खरं सांगतो की एक तर किस्स्यांपेक्षा ज्ञान म्हणेन, खूप वाचन, वर्षानुवर्ष नाटकातनं किंवा नाटक घडवताय, चित्रपट घडवताय, तर नक्कीच मजा येते. आणि तो सुद्धा माणूस असा दिलखुश आहे की जेब में कुछ रख के नहीं, सब कुछ उतार देता है.
पण ओव्हरऑल या हॉरर छबीबद्दल तुम्हाला काय प्रेक्षकांना सांगायला आवडेल?
नक्कीच बघायला या. ऑफकोर्स म्हणतात ना की कोकणातली सुंदरता, निसर्ग रम्य कोकण आणि त्याची खारी जी हवा आहे त्याच्यामध्ये जरा थोडस शॉर्ट बसायला पाहिजे ना डोक्यात. Thank you so much. पण पंचवीस तारीख लक्षात ठेवा, जाता तुला सांगतो.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.